गणित हे नाव ऐकलं की अनेकांच्या मनात एक प्रकारची धास्ती येते, नाही का? खास करून लहान मुलांच्या बाबतीत तर गणित म्हणजे एक मोठा डोंगरच असतो. पण विचार करा, गणित शिकण्याची एक अशी पद्धत असेल तर, जी फक्त आकडेमोड सोपी करणार नाही, तर मुलांचा आत्मविश्वास पण वाढवेल. चला तर मग आज आपण अशाच एका जबरदस्त पद्धतीबद्दल बोलूया. पालक म्हणून तर ही चिंता असतेच की अरे, आपल्या मुलाला गणित जड जातंय का? ही भावना खूपच सामान्य आहे आणि खरं सांगायचं तर असं वाटणारे पालक काही कमी नाहीत. आणि त्यात भर म्हणजे वेळ. साधी सोपी गणितं सोडवायला सुद्धा खूप जास्त वेळ लागतोय का? मग काय होतं की हाच संघर्ष मुलांचा गणितावरचा विश्वास हळूहळू कमी करायला लागतो. बरं, आता या समस्येवर एक उपाय म्हणून आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे abacus. पण आपल्याला हे बघायला हवं की या सामान्य अबॅकसला सुद्धा काही मर्यादा आहेत आणि त्यामुळे हवी तशी प्रगती होताना दिसत नाही. म्हणजे बघा, सामान्य अबॅकसनं सुरुवात तर एकदम मस्त होते. मुलं बेरीज वजाबाकी शिकतात, थोडाफार गुणाकार भागाकार पण जमायला लागतो. पण मग अडचण कुठे येते तर एका ठराविक लेव्हलनंतर त्यांची प्रगती अचानक थांबते. जणू काही पुढे एक अदृश्य भिंतच उभी आहे. पण विचार करा, जर आपल्या मुलाला याच्याही पुढे जायचं असेल तर, अजून काहीतरी शिकायचं असेल तर? बरोबर, हाच प्रश्न आपल्याला एका नवीन आणि चांगल्या पर्यायाकडे घेऊन जातो. आणि तो पर्याय आहे Y T P L abacus. Mental मॅथ्सच्या दुनियेत हे खऱ्या अर्थाने एक पुढचं पाऊल आहे, जे सामान्य abacus जिथे थांबतो तिथून खूप पुढे घेऊन जातं. आणि या दोन्हींमध्ये ना जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे बघा, एका बाजूला आहे सामान्य abacus, जो फक्त बेरीज वजाबाकी आणि थोडाफार गुणाकार भागाकारावर थांबतो, आणि दुसऱ्या बाजूला आहे Y T P L abacus, जो अक्षरशः गणिताचे एक नवीन जग मुलांसमोर उघडं करतो. इथे मुलं फक्त गुणाकार भागाकारच नाही, तर वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ, अरे इतकंच काय, L C M, H C F आणि सरासरीसारख्या अवघड वाटणाऱ्या संकल्पनांमध्ये सुद्धा एकदम तरबेज होतात. म्हणजे हा फक्त पुढचा टप्पा नाहीये, ही एक पूर्णपणे वेगळीच लेवल आहे. Y T P L अबॅकसची सगळ्यात मोठी खासियत काय आहे माहितीये? ते फक्त काय शिकवायचं ह्यावर नाही, तर कसं शिकवायचं ह्यावर जास्त भर देतात. त्यांचा जो अभ्यासक्रम आहे ना, तो मुलांचा वेग आणि अचूकता तर वाढवतोच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कोणतंही गणित किंवा समस्या समोर आली की ती आत्मविश्वासाने कशी सोडवायची ही विचार करण्याची पद्धत विकसित करतो. ठीक आहे, पण याचा मुलांच्या सर्वांगीण विकासावर नेमका काय परिणाम होतो? कारण याचे फायदे फक्त गणिताच्या मार्कांपुरते मर्यादित नाहीत, ते त्याहून खूप म्हणजे खूप मोठे आहेत. सगळ्यात पहिला आणि लगेच दिसून येणारा फायदा म्हणजे स्पीड, म्हणजे वेग. वाय टी पी एलच्या प्रशिक्षणानंतर मुलं मनातल्या मनात इतक्या पटापट गणितं सोडवतात की जणू काही त्यांच्या डोक्यातच कॅल्क्युलेटर आहे. आता बघा, फक्त वेग वाढून उपयोग नाही, नाही का? त्यासोबत अचूकतासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. आणि इथेच दुसरा फायदा समोर येतो. मुलांचा वेग तर वाढतोच, पण त्यांची उत्तरंसुद्धा एकदम अचूक येतात. त्यामुळे चुकायचं प्रमाण जवळजवळ नाहीसं होतं.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या प्रशिक्षणाचा फायदा फक्त गणितापुरता मर्यादित राहत नाही. यामुळे मुलांची स्मरणशक्ती म्हणजे मेमरी पॉवर आणि एकाग्रता म्हणजे कॉन्सन्ट्रेशन इतकं वाढतं की त्याचा फायदा त्यांना शाळेतल्या इतर विषयांमध्येही होतो. आणि आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे भावनिक फायदा. Y T P L अबॅकस मुलांच्या मनातून गणिताची जी भीती असते ना, ती समूळ काढून टाकतो. आणि एकदा का भीती गेली की त्या जागी येतो प्रचंड आत्मविश्वास. तर मग आता सगळं चित्र अगदी स्पष्ट आहे, नाही का? ही निवड फक्त एका क्लासपुरती नाहीये, तर ही आपल्या मुलाच्या संपूर्ण शैक्षणिक प्रवासाला एक नवी आणि सकारात्मक दिशा देण्याची एक संधी आहे. त्यामुळेच त्यांचं हे वाक्य अगदी परफेक्ट आहे. Y T P L अबॅकस म्हणजे केवळ abacus नाही, तर गणितात परिपूर्णतेचा मार्ग. खरंच या एका वाक्यात या संपूर्ण कार्यक्रमाचं सार दडलंय. म्हणून आपल्या मुलासाठी गणिताला एक शत्रू नाही, तर एक आयुष्यभराचा मित्र बनवण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. कारण त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या या प्रवासात आपण त्यांना आत्मविश्वासाची साथ देण्यापेक्षा अधिक मौल्यवान भेट दुसरी कोणती असू शकते?